नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pragati easy kitchanमध्ये. आज आपण chavdichi bhaji करणार आहोत अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी chavdichi bhaji घेतलेली, निवडून घेतलेली आणि सर्वप्रथम तर मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली, नंतर निवडून घेतली आणि नंतर आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. बारीक कट करून घेणं हे ऑप्शनल आहे, नसेल करायचं तर नाही केलं तरीही चालेल. तर बघू शकता या पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. अगदी झटपट होतं आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, तर अगदी दोन ते तीन मिनिटमध्ये ही भाजी होऊन जातं. आणि कांदा जो आहे तो चॉप करून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे कांदा. तर साधारण यामध्ये कांदा जो आहे भरपूर वापरायचा आहे आणि बारीक कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला कांदा चॉप करून घ्यायचा आहे. चॉपर असेल त्यामधून चॉप केला तरीही चालेल. तर ही भाजी जी आहे ते टेस्टला अप्रतिम अशी लागते आणि ही भाजी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त यामध्ये आपल्याला मसालेसुद्धा वापरायचे नाही आहेत आणि जास्त इन्ग्रेडियंटसुद्धा यूज करायचं नाही आहे. तर इथे मी कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. बघू शकता एका प्लेटमध्ये हा कांदा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. नंतर कढई ठेवलेली, त्यामध्ये साधारण दोन चम्मच तेल टाकलेलं, त्यामध्ये टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. अर्धा चम्मच जिरंसुद्धा टाकलेलं आहे. आणि नंतर आपण चॉप करून घेतलेले होते, तिथे मी एक कांदा चॉप करून दाखवलेला होता, साधारण दोन कांदे मी टाकलेले चॉप करून आणि दोन ते तीन मिरच्या टाकायच्या आहेत बारीक कट करून. अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि यामध्ये तिखट टाकायचं आहे एक चम्मच आणि परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये chavdichi bhaji जी आहे ते टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं, साधारण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. भाजी तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर टाका. झटपट अशी chavdichi bhaji तयार आहे. रेसिपी आवडल्यास Pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा. Thank you.